बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या शरणपूर रोड भागामध्ये अल्पवयीन मुलांची दहशत पाहायला मिळते. अल्पवयीन मुलांकडून पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दुचाकीवर कोयत्यानं वार करण्यात आले. या परिसरामध्ये असलेले कमर्शियल बॅनर देखील फाडण्यात आलेले आहेत. रात्रीच्या वेळी दहशत माजवण्याच्या उद्देशानं या दुचाकींची तोडफोड केली गेली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि या घटनेचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. तर शरणपूर रोड या भागामध्ये अल्पवयीन मुलांची ही दहशत पाहायला मिळतेय. आता या सगळ्या संदर्भात नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. अल्पवयीन मुलांकडून पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दुचाकीवर कोयत्यानं वार करण्यात आलेला आहे. दरम्यान या मुलांनी नेमकं हे कृत्य का केलेलं आहे ह्याचं सुद्धा कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. परिसरामध्ये असलेले कमर्शियल बॅनर सुद्धा त्यांनी फाडलेले आहेत. दरम्यान ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि अशा पद्धतीनं अल्पवयीन मुलं नेमकं का कृत्य करतायत हे स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र पोलिसांचा धाक हा जर पुढे आला, या मुलांना जर तो धाक दाखवण्यात आला तर मात्र ही दहशत कमी होण्यास कुठेतरी मदत होईल.